नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर धर्मादाय आय आयुक्तालयाचे जे पेपर किंवा जे एक्झाम आहे, त्याचे जे हॉल तिकीट आहे ते आलेलं आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं, ही वेबसाईट आहे, यावर तुम्हाला जायचं आहे. याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली मी देईल किंवा ती वेबसाईट व्यवस्थित बघून घ्या एकदा, काय वेबसाईट आहे. तर या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. तर ह्या वेबसाईटवर गेल्यानंतर बघा, तुम्हाला जे लॉग इनचं ऑप्शन आहे शेजारी बघा, लॉग इनचं ऑप्शन दिसतो आहे, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर लॉग इनच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो युजर I D password आहे तो टाकायचा आहे. तो युजर I D password तुम्हाला माहीत नसेल, तुम्ही मेलला सर्च करा, तुम्हाला भेटून जाईल. तर युजर I D तुमचं टाकून घ्या, पासवर्ड तुमचं टाकून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला हे कॅप्चा टाकायचं आहे. तर बघा, तुमचा युजर I D, password आणि कॅप्चा टाका आणि त्यानंतर लॉग इन बटनावर तुम्हाला खालच्या साईडला क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर असं ओपन होईल तुम्हाला ॲप्लिकंट डिटेल, अप्लाय पोस्ट. तर त्यानंतर तुम्हाला ॲप्लाय पोस्टवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ॲप्लाय पोस्टवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा असं ओपन होईल. तुमचं जे ॲक्शनचं बटन आहे, तुमचे जे पोस्टसाठी तुम्ही पेपर देणार आहे ते तुम्हाला दिसेल. त्यानंतर ॲक्शनच्या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा, तुम्हाला पुढचे जे विंडोज ओपन होईल, त्यामध्ये तुम्हाला ऑप्शन दिसतो आहे ॲडमिट कार्डचा दोन नंबरचा, ॲप्लिकंट डिटेल आणि ॲडमिट कार्ड. त्या ॲडमिट कार्ड बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा, तुम्हाला तुमचं जे हॉल तिकीट किंवा तुमचं जे एक्झाम सिटी ते तुम्हाला दिसेल आणि खाली ॲडमिट कार्डचा ऑप्शन आहे बघा डाउनलोडचा, त्यावर तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही धर्मादाय आयुक्ताचं जे हॉल तिकीट आहे ते डाउनलोड करू शकता. तर डाउनलोड झाल्यानंतर तुम्ही जे पी डी एफ किंवा सेव्ह करून याचे तुम्ही प्रिंट काढू शकता. तर अशा प्रकारचे हॉल तिकीट तुमचं डाउनलोड होईल. याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली देईल, तिथून तुम्ही डायरेक्टली तुमचं हॉल तिकीट ते डाउनलोड करू शकता.